नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. Amol Kolhe यांच्या झालेल्या सभेमध्ये तुम्हाला निवडून दिलं पण आमच्या गावासाठी तुम्ही काय केलं असं म्हणत शिरूर तालुक्यातील करंदी गावच्या ग्रामस्थांनी अमोल कोल्हे यांना त्यांच्या सभेतच जाबपणे विचारलं. यावर काय बोलले अमोल कोल्हे हे पाहूयात.
त्यासाठी मला तुमचं पहिला सत्कार करतो. आमच्या गावात आल्याबद्दल खूप खूप असा आभार तुमचं. आणि मला एक ग्रामस्थांना एक विनंती करायची तुमच्याविषयी की बाबा तुम्ही 4.5 वर्ष झालात किंवा आता 5 वर्ष पूर्ण झालेत, खासदार झालात, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा, एवढी आमची विनंती.
बस खाली बस. आणि काय केलं हे आम्हाला माहिती.
हा, ठीक आहे, चालतंय.
आता मगाशी करंदी शिरूर तालुक्यामध्ये सभा चालू होती, तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण अडवून ग्रामस्थांना विचारलं की आढळरावांनी हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन 15 कोटी रुपये आम्हाला 5 वर्षात दिले, त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही 2,500चं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये, तुम्ही त्या गावामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये काय केलं, असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण अडवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागले आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये रुपयासुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा.